परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात मागील दोन दिवसांपासून पूर्णा तालुक्यातील फुलकळस येथील उपोषणकर्ते संतोष सखाराम कांबळे यांनी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. फुलकळस या गावात जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामात अपार झाला आणि काम बोगस आहे असा आरोप त्यांनी केला होता. यासंबंधीच आज रिपब्लिकन सेनेचे जिल्हा प्रभारी आशिष वाकुडे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, परभणी तालुकाध्यक्ष नामदेव कनकुटे, गफार शेख चांद, बाळू कांबळे, परमेश्वर दुधगोंडे, बाळासाहेब शिरारे, राजकुमार टाक, निलेश डुमने, शहर अध्यक्ष रिपब्लिकन सेना यांनी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना भेटून सदरील प्रकरणासंदर्भात चर्चा केली आणि तात्काळ हे प्रकरण निकाली काढावे अशी मागणी केली असता उपजिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ यावर सविस्तर चौकशी करून आम्ही अहवाल सादर करू असे सांगितले आहे. त्यामुळे आज संतोष सखाराम कांबळे यांनी आपल्या आमरण उपोषणाला समाधान झाले असल्याचे आणि आमरण उपोषण सोडले हे पंधरा दिवसासाठी तात्पुरती स्थगिती करण्यात आली असून सविस्तर अहवाल चौकशी अंती सादर न केल्यास पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही यावेळी रिपब्लिकन सेना आणि कांबळे यांच्या वतीने देण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यात जलजीवन योजनेअंतर्गत अतिशय मोठा असा भ्रष्टाचार झालेला आहे. मौजे फुलकळस या गावचे आमचे कार्यकर्ते गेल्या अकरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्या गावामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत जे काम झालेलं आहे ते अतिशय बोगस काम आहे. त्याच गावात नाही तर परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावात जलजीवन योजनेचं काम हे बोगस झालेलं आहे आणि मोठा भ्रष्टाचार पाणी पुरवठा विभागातर्फे, जिल्हा परिषदतर्फे झालेला आहे. अकरा तारखेपासून आमचा कार्यकर्ता उपोषणाला बसला असून जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिस दो दोघांनीही त्या उपोषणाकडे पाठ फिरवली असल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन सेनेचे सर्व कार्यकर्ते जिल्हाधिकारी यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांना भेटून आज घेराव घातला. त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पाठपुरव पुरवठा करू, आम्ही समिती बनवू. पण समिती बनवल्यानंतर सुद्धा तो बोगस अहवाल देऊन हे प्रकरण मिटवण्याचं काम या अधिकाऱ्यामार्फत होतं. त्यामुळं आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की समिती बनवत असताना अतिशय निष्पक्ष अधिकारी, जे भ्रष्ट अधिकारी नाहीत असे अधिकारी या समितीमध्ये घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. सर्वात मोठा भ्रष्टाचार या जलजीवन योजनेमध्ये झालेला आहे आणि जर हे तात्काळ प्रकरण निकाली नाही काढलं तर आम्ही औरंगाबादला विभागीय कार्यालय तसंच मुंबईच्या मुख्य कार्यालयाला जाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत, आम्ही उपोषण करणार आहोत, याची प्रशासनानं नोंद घ्यावी.